आता जर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट येत नसेल प्रायव्हेट तिथं लोकांना हाताला काम मिळत नसेल तर मुलांनी काय करायचं तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करायचा कुणीतरी पोलीस होण्याचा प्रयत्न करते गुंडागर्दी त्यांना संपवायची कोणातरी तहसीलदार बनायचे कोणातरी तलाठी बनायचे शेतकऱ्याला मदत व्हावी अध्यक्ष मोदी साधी सोपी स्वप्न त्यांची त्यासाठी कष्ट करतात आई वडील कमी शिकले असले तरी त्या मुलांना ते शिकवतात शिकवल्यानंतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी येऊन त्यांना क्लासेसला पैसे देतात आणि त्यानंतर काय होतं पेपर फुटी अनेक वेळा मुद्दा इथं मांडला तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा हा मुद्दा मांडल्यानंतर आम्हाला उत्तर मिळतं की आजची पिढी सिरियस नाही हजार रुपये आम्ही आम्ही असेच लावतो युवा होण्यासाठी अध्यक्ष महोदय याच्यामध्ये अनेक पुरावे अध्यक्ष महोदय तिथं दिलेत हे सगळे पुरावे ज्याच्यामध्ये एफ आय आर केला गेला एफ आय आर तर तुम्ही बघितला तर तिथं सोलापूरला एफ आय आर झालेला आहे सांगलीला एफ आय आर झालेला आहे नगरला एफ आय आर झालेला आहे एका नायब आर केलेला आहे आणि जेव्हा हा मुद्दा इथं मांडला आणि जे काय पेपर मध्ये आला तिथला युवा जो बोलतोय लाख रुपये घेतले अध्यक्ष फक्त हा मुद्दा मांडला युवांची बाजू मांडली तर आम्हाला मंत्री महोदय महसूल काय बोलतात त्यांच्यावर कारवाई अरे कारवाई करायची करा, करा आम्ही नाही घाबरत आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही त्यामुळे माझ्यावर कारवाई करून जर ह्याच्यावर एसआयटी लागत असेल ह्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं जात असेल ह्याच्यावर जर इन्व्हेस्टिगेशन या पेपर फुटीवर होणार असेल तर मी जेलमध्ये पण जायला तयार आहे पण या बाबतीत एसआयटी झाली पाहिजे आणि जर एखाद्या मंत्र्यावर उलट बोलून त्यांच्यावर बोलून एसआयटी सहजपणे जर बसत असेल तर हो आम्ही म्हणतो या सरकारने या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे तर नसेल केला तर एसआयटी लावा मग का तुम्ही पेपरफुटी थांबू शकत नाही अध्यक्ष महोदय या पेपरफुटीच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर अमरावतीला आर एन नावाचं एक सेंटर आहे त्याच्या तलाठी भरतीच्या वेळेस तिथं पेपर फुटला होता आम्ही हा मुद्दा मांडला आम्ही याच्यावर बोललो पण त्याच्यावर कुणी काय कारवाई केली नाही जेव्हा तिथं जलसंधारण विभागाची तिथं परत एकदा पेपर घेणार होता हजार मुलांनी आम्हाला फोन केले मला ना या सगळ्या आमदारांना फोन केले असेल काय म्हणले ह्या सेंटरवर पेपर फुटी झाली तिथं परीक्षा घेऊ नका तिथं घेतली तर परत काहीतरी घोळ होईल अध्यक्ष मोदय जसं बोललो तसं झालं तिथं परत पेपर फुटला अधिकारी कोण होता तर त्याच विभागाचा प्रशांत नावाचा एक अधिकारी पेपर फोडला काय गरीबाली चुकीचं केलं अध्यक्ष महोदय का पेपर फुटी सातत्याने होते अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काय रॅकेट आहे का, का? याच्यामध्ये काय या शंभर दोनशे कोटी कमवण्यासाठी हजार कोटी कमवण्यासाठी गरिबाच जर तुम्ही भविष्य अडचणीत आणणार असाल तर सरकारने कुठेतरी त्या बाबतीत जी कमिटी फॉर्म केली त्या कमिटीचा काहीतरी निर्णय घेऊन डायरेक्ट पेपर फुटी पेपर फुटीच्या विरोधात कायदा करायला काय हरकत आहे कोण थांबवत का तुम्हाला पेपर फुटी करायचीच आहे का त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचाच आहे पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही असं जर ठरवलं असेल असे तर तुम्ही सांगा रेकॉर्ड तोडायचं असेल तर या ठरवलं तर तुम्ही करा तुम्ही किती केलं तरी आम्ही युवांची बाजू तिथं मांडणार पण आपण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये न्यूट्रल असता मुलांची बाजू घेऊन कुठली तरी कारवाई करण्यासाठी या सरकारला तिथं अध्यक्ष महोदय सांगा मुंबई उच्च न्यायालय सहाय्यक परीक्षा महाराष्ट्र जलसंपदा विभाग पीएचडी फेलोशिप परीक्षा सार्वजनिक बांधकाम तलाठी भरती या सगळ्या गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय तिथं पेपर फुटी झाली अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींकडे कुठं लक्ष द्यायची जर अध्यक्ष महोदय एमपीएससी आम्हाला असं वाटतं की ते सगळ्यात न्यूट्रल एक संघटना आहे संस्था आहे अध्यक्ष महोदय तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर लोक घेतली जातात अध्यक्ष महोदय आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात आणि एमपीएससी मध्ये चाळीस लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतली जातात म्हणजे आम्ही जो मुद्दा मांडतो जे युवा तिथं आंदोलन करतात काय काय तर आत्महत्या करायचं तिथं मानतात हे काय सरकारला काय त्याच्याबद्दल काही सिरियसनेस नाही का अध्यक्ष महोदय आणि तुम्ही डायरेक्ट एमपीएससी मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती करता हे हे कुठेतरी तुम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहात की आम्ही युवांच्या बद्दल सिरियस नाही